कालच्या भागात आपण पाहिले की साईत्रा विहिरीत बुडाली आणि सासऱ्याचे कारस्थान यशस्वी झाले. परंतु बुडाल्यानंतर साईत्रा भावाच्या स्वप्नात गेली आणि भाऊ झोपेमधून खडबडून जागा झाला. पुढे पाहूया काय होते ते. गेली भावाच्या सपयनी, गेली भावाच्या सपयनी, भाऊ जागाजी जाहयला, भाऊ जागाजी जाहयला. बहीण बारवत बुडायली, बहीण बारवत बुडायली. बंधू आईला बोलियला, बंधू आईला बोलियला. जातो साईत्राच्या गावा, जातो साईत्राच्या गावा. गेला कासाराच्या घरी, गेला कासाराच्या घरी. पाच बांगड्या वटीला, पाच बांगड्या वटीला. माझा मैतर वशीन, पाच बांगड्या देशीन. गेला वान्यायाच्या कड, गेला वान्यायाच्या कड. अरे अरे वाणी दादा, अरे अरे वाणी दादा, माझा मैतर वशीन, पाच वटी सामान देशीन. गेला सोनियाच्या पेढी, गेला सोनियाच्या पेढी. अरे अरे सोनार दादा, अरे अरे सोनार दादा, माझा मैतर वशीन, जोडव्या इरुद्या देशीन. बंधू तिथून निघायला, बंधू तिथून निघायला. गेला शिप्यायाच्या आळी, गेला शिप्यायाच्या आळी. अरे अरे शिपी दादा, माझा मैतर वशीन, चोळी पाताळ देशीन. वटी सामान घेतलं, जोडव्या इरुद्या घेतल्या, पाच बांगड्या घेतल्या, चोळी पाताळ घेतलं. चालला बहिणीच्या गावाला, चालला बहिणीच्या गावाला. माय रडू खंदू खंदा, माय रडू खंदू खंदा. साईत्रा घेऊन येवावी, साईत्रा घेऊन येवावी. डोळा भरून दावावी, डोळा भरून दावावी. एक वन वलांडील, दोन वन वलांडिली, तीन वन वलांडिली. चौथ्या पाचव्या वनाला, चौथ्या पाचव्या वनाला. साईत्राचं सासयार, साईत्राचं सासयार. आला येशीच्या आत, आला येशीच्या आत.
भावाला स्वप्न पाहून फार वाईट वाटले आणि मनोमन याची खात्री पटली की खरंच आपली बहीण विहिरीमध्ये बुडालेली आहे. तो बाजारात गेला, तिथून साडी, चोळी, बांगड्या, ओटीचे सामान घेतले. आईला सर्व वृत्तांत सांगितला आणि तो साईत्राच्या गावाला निघाला. साईत्राच्या गावामध्ये तो घराजवळ येऊन पोचलेला आहे. पाहू आता तो तिच्या सासू सासऱ्यांना काय विचारतो, त्याला सावित्रा भेटते का, हे आपण पाहूया उद्याच्या भागामध्ये.